Konkan आतल्या या मंदिरावर मुघलांनी केलेल्या भयानक हल्ल्यानंतर खुद्द यात्रेत महादेवाच्या भेटीला आलेल्या देवस्वाऱ्यांनी मुख्य दरवाजाने मंदिरात प्रवेश करणे बंद केले होते. तेव्हा एका देवीने लाथ मारून मंदिराचा दरवाजा उघडला. हा चमत्कार घडला Konkan ची दक्षिण काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्री कुणकेश्वर मंदिरात. सन सोळाशे त्र्याऐंशी ते चौऱ्याऐंशीच्या सुमारास औरंगजेबाचा मुलगा शाह आलमने छत्रपती संभाजी महाराजांविरुद्ध केलेल्या मोहिमेतील अपयशानंतर Konkan आत लुटालूट करताना Devgad मधील कुणकेश्वर मंदिरावर आक्रमण करत मंदिराचा भव्य सभा मंडप जाळला आणि मंदिराचे मोठे नुकसान केले. या हल्ल्याने लोक इतके घाबरले की मंदिराचा मुख्य दरवाजा भारला गेला असा समज होऊन कुणकेश्वराच्या यात्रेत स्मशान शांतता पसरली आणि यात्रेसाठी आलेल्या इतर देवांच्या पालख्या आणि तरंग सुद्धा मागील दरवाजाने गुपचूप मान खाली घालून मंदिरात प्रवेश करत होते. पण अशा वेळी वानिवडे गावच्या देवी पावणाईने हा अडसर दूर करण्याचा निर्धार केला. तिने समुद्रावर जाऊन सर्व देवी अडचणींची भागवणी केली आणि थेट मंदिराच्या त्या भारलेल्या पूर्व दरवाजाकडे जाऊन म्लेंछ शत्रूने भारून बांधून ठेवलेल्या या दरवाजाला लाथ मारून तिने दरवाजा उघडला. हा चमत्कार पाहताच हर हर महादेवच्या गर्जनांनी आसमंत दुमदुमून गेला आणि कुणकेश्वरच्या यात्रेला पुन्हा सुरुवात झाली. जेव्हा मुघलांचे आक्रमण या मंदिरावर झाले तेव्हा एका शिव मंदिरातील शिवलिंग उपटून ते मंदिर भ्रष्ट केले होते व तेथे बनावट पीर निर्माण करून लोकांना भयभीत केले होते. इतिहासकार सांगतात की याच वेदनादायी हल्ल्याची आठवण विसरायला पुढे जाऊन त्या अरबी व्यापाऱ्याची दंतकथा रचली गेली असावी. याचा पुरावा सापडला जेव्हा दोन हजार अकरा साली समुद्रातून मूळ मंदिराचे काळ्या पाषाणातील कोरीव अवशेष बाहेर आले, ज्यावरून सिद्ध झाले की मूळ मंदिर दहाव्या शतकातील नागर शैलीचे होते. आज आपण जे जांभ्या दगडातील मंदिर पाहतो ते मोगलांनी जाळल्यानंतर सोळाशे ऐंशीच्या दशकात मराठा काळात कोल्हापूरच्या छत्रपतींनी मूळ मंदिराच्या हुबेहूब रूपात साकारले. तर छत्रपती शिवरायांचे अमात्य नारो निळकंठ यांची समाधीही याच मंदिराजवळ आहे. तसेच मंदिराजवळ असलेल्या पांडवलेणी हे ठिकाण प्राचीन काळापासून शैवस्थान असल्याचे सिद्ध करतात. कुणकेश्वरचा हाच इतिहास जवळून पाहायला तुमच्या Konkan ट्रिपमध्ये नक्की या मंदिराला व्हिजिट करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर आत्ताच चला जाऊला फॉलो करून आपली तो बघता सिरीज पाहत राहा.